नमस्कार, अ, माझं नाव प्रशांत शांताराम कचवे. मी काळखेडे गावाचा रहिवासी आहे. अ, माझी सॉफ्टवेअर कंपनी जी artificial intelligence आणि robotics मध्ये काम करते आणि आम्ही आमच्या सॉफ्टवेअर कंपनीमध्ये इन हाऊस प्रोजेक्टवरती काम करतोय, ज्यामध्ये आमच्यासोबत पन्नास सॉफ्टवेअर इंजिनियर्स आहेत.
नमस्कार, मराठी नेटवर्क न्यूजमध्ये स्वागत आहे. अ, आपण आज I T क्षेत्रातील एक खास मुलाखत या ठिकाणी घेत आहोत आणि आपल्यासोबत उपलब्ध आहेत प्रशांत शांताराम पाटील. अ, dhule जिल्ह्यातील काळखेडे ह्या गावामध्ये आपण आहोत आणि आपण त्यांच्याशी संवाद साधूया. प्रशांत, सर्वप्रथम आपलं स्वागत आहे. अ, आपण विदेशात शिक्षण घेतलेलं आहे आणि त्या शिक्षणात I T क्षेत्राशी आपण नेमकं काय ह्या ठिकाणी सांगाल की कसा अनुभव आला?
माझ्या शिक्षणाबद्दल सांगायचं असेल तर मास्टर्स पेट्रोलियम जिओलॉजीमध्ये झालं आहे.
बरं.
आजचं माझं जे क्षेत्र निवडलं मी, कम्प्युटर सायन्स, artificial intelligence आणि robotics या क्षेत्राचा आणि माझं मास्टर्स झाल्याचा दूर दूरपर्यंत संबंध नाही.
हं. बरं.
मग तरीही या दोघं क्षेत्राची जोड कशी, त्याच्या अगोदर माझं शिक्षण जे झालं त्याबद्दल आणि इटलीचा जो अनुभव आहे त्याबद्दल सांगतो.
हं. अच्छा, इटलीच्या कुठल्या युनिव्हर्सिटीमध्ये आपण शिकलो?
मास्टर्स माझं पेरुजिया युनिव्हर्सिटी इटलीमध्ये केलं आहे, जे रोम शहरापासून दोनशे किलोमीटर नॉर्थमध्ये आहे.
बरं.
तर माझं मास्टर्स पेट्रोलियम जिओलॉजी हे निवडण्याचं कारण तेच की मास्टर्स पेट्रोलियममध्ये करावं, जॉब करावा या हेतूने मी युरोपला गेलो. पण तिकडे गेल्यानंतर आलेल्या अनुभवामध्ये बरेचसे अनुभवापैकी हा एक होता की गरजेचं नाही आहे की तुम्ही शिक्षण करणार आणि जॉबच करावा असं, बिझनेसही करू शकता.
हं. बरं.
ज्या क्षेत्रात आणि ज्या परिसरात मी वावरतो, म्हणजे अप्पर मिडल क्लास फॅमिली, इथे आपल्याला तेच दाखवलं जातं की फक्त आणि फक्त शिक्षण करा आणि जॉब करा.
हं. हं. हं.
त्याच्याही पलीकडे जाऊन जग आहे हे मी तिकडे बघितलं.
बरं.
मग ते कशाचं असू शकतं, रिसर्चचं असू शकतं, ते जॉबचं असू शकतं, ते बिझनेसचं असू शकतं, ते कोलॅबरेशनचं असू शकतं.
हं. हं.
त्या अनुभवानेच मग मी हा माझा आयुष्याचा प्रसंग निवडला, जिथे मी आता सॉफ्टवेअर कंपनीमध्ये काम करतोय.
हं.
माझी कंपनी म्हणून.
अच्छा, सॉफ्टवेअर कंपनीचं नाव काय आहे आपल्या?
कंपनीचं नाव आहे ओरिझोन्ते. त्याचा अर्थ होरायझन मराठीत क्षितिज आहे.
हं.
तर होरिझोन्ते कन्सल्टन्सी सर्व्हिसेस ही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी माझी.
बरं.
ओरिझोन्तेचा ऑफकोर्स अर्थ हा इटालियन शब्द आहे.
हं.
एक एक ग्रॅटिट्यूड द्यायचा होता, त्यानुसार मी इटलीतला हा टायटल निवडला.
अच्छा. काय उद्देश मग आपले हॉरिझॉन कंपनीच्या माध्यमातून आपण अ, काय करणार आहोत नेमकं?
ज्या प्रोजेक्टमध्ये काम करतो आम्ही, आमचा हा इन हाऊस प्रोजेक्ट आहे. artificial intelligence आणि robotics च्या मदतीने आम्ही ॲडव्हान्स ह्युमनाइड robot बनवतोय.
हो, अच्छा, robot बनवताय.
हो हो robot बनवतो.
हो हो. अच्छा.
तर अर्थातच हा ह्युमनाइड robot आहे जो एक्झॅक्ट रेप्लिका असेल ह्युमन बिंगची.
हं.
याला उदाहरणाने जर समजून द्यायचं असेल तर तुम्ही स्वतः या कामामध्ये माझ्यासोबत आता चर्चा करतात, पण ह्या क्षणाला तुम्हाला खूप महत्त्वाचे काम असे mumbai ला असू शकतात किंवा dhule ला असू शकतात, पण त्या कामामध्ये तुमची उपस्थिती नाही, तर तुम्हाला टाईम आणि त्या टायमाला तुम्ही हे सगळे काम करावे ही संभावना भासते.
हं. हो. हं. हं. अच्छा. हां.
आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जरी तुम्ही तुमचा सबस्टिट्यूट निवडला की तुम्ही एका व्यक्तीला निवडलं की तू हे काम कर, गरजेचं नाही की तो त्या क्षमतेने त्याच आचार विचाराने निर्णय घेईल, विचार करेल.
हं. हं.
तर हा ह्युमनाइड robot जो आहे तो एक्झॅक्टली त्याच पद्धतीने निर्णय घेईल आणि ॲक्शन घेईल जसं तुम्ही विचार करता.
हं. हं.
तर ही technology
म्हणजे मल्टिप्लिकेशन आहे. म्हणजे जर मी तिथं हजर होऊ शकत नसेल तर माझा robot तिथे जाऊन काम करेल जे मी करणार आहे.
एक्झॅक्टली. मग हाच तो विषमता आहे. मला एरवी नेहमी प्रश्न विचारतात की तुम्ही तो robotics मूवीमधला चिट्टी बनवताय का? नाही, त्यातला आणि इथला फरक हा आहे की इंटेलिजंट क्वोशंट ई क्यू असतो.
हं. हं, हं. हं.
तर आतापर्यंत जसं की हॅन्सन robotics जी हाँगकाँगची कंपनी आणि हॅन्सन robotics मध्ये जेही काय आता सोफिया म्हणून जे technology त्यांनी डेव्हलप केली, हा फार तर फार फक्त ई क्यू बेस्ड आहे.
हं. अच्छा.
तुम्हाला फक्त जनरेटिव्ह याच्या मदतीने इन्फॉर्मेशन देऊ शकेल.
हं. अच्छा.
पण जेव्हा ह्युमन बिंगचं एक उदाहरण घेतलं, दोन उदाहरण घेतो.
हं.
पहिलं उदाहरण म्हणजे की एक मेडिकल कॉन्टेक्समध्ये की आपली इमोशनल क्वोशंटने आपली एफिशियन्सी ठरते. म्हणजे आपण समजा नाज नाराज असलो त्या दिवशी जर आपल्याला कितीही महत्त्वाचं काम असेल तर आपली एफिशियन्सी कमी होते, म्हणजे की ई क्यूचा रोल प्ले करतो.
हं. हां. बरोबर.
मग हाच ई क्यू आपल्या robot मध्ये असणार आहे का, हा प्रश्न नेहमी उद्भवत होतो.
बरोबर आहे.
तर तो आपल्या technology मध्ये असणार आहे.
अच्छा.
ही पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जसं की न्यू बोर्न बेबी, त्याला not necessary की पहिलेपासून डेटा फीड केला जातो किंवा करा करायचा असो, तो त्याच्या अनुभवाने शिकतो.
हं. हं.
याचं एक्झॅक्टली अपोजिट डेटा सायन्स, जे chat G G P T trending technology, इथे डेटा असतो, त्याच्या बेसिसवरती आपल्याला आन्सर्स भेटतात.
हं. हं.
मग तो डेटा असेल तरच आन्सर भेटतात आणि ती technology मध्ये robotics मध्ये चिट्टीच्या कॉन्टॅक्ट्समध्ये होतात.
अच्छा.
त्याच्या पुढे जाऊन आपण डेटा किंवा विदाऊट डेटा ही technology वर्क करेल. हा ॲडव्हान्स ह्युमन robot तो त्याच्या त्याचा शिकेल. मग तिथे artificial intelligence चा वापर येतो.
बरं.
artificial intelligence मध्ये आर्टिफिशियल शब्द का वगळला तर इंटेलिजन्स येतं, मग ते ह्युमन असेल.
इंटेलिजन्स ह्युमन असेल.
तसंच हा रेप्लिका त्याचा स्वतःच्या इंटेलिजन्सने डिसिजन घेईल, जे की कॉम्प्लेक्स असो का बेसिक असो, आणि ॲक्शन अर्थातच घेईलच.
बरं, हे robot बनवणे आता आपण ऐकत आलो आहोत की पाश्चिमात्य जे देश आहेत, प्रगत आहेत, विकसित आहेत, डेव्हलप आहेत पूर्ण, त्यांच्यामध्ये technology डेव्हलप आहे, ॲडव्हान्स technology त्यांच्याकडे उपलब्ध आहे आणि म्हणूनच भारतसारखा देश बाहेरून रफायल असेल किंवा वगैरे अशा अ, सामुग्री पण विकत घेतो, त्या technology वरती आधारित आहे.
हम्म, हम्म. हम्म, बरोबर आहे. हम्म. हम्म.
मग तुम्ही हे ही technology एवढ्याशा छोट्याशा गावात की जे maharashtra त आहे आणि dhule जिल्ह्यामध्ये आहे, तर ही कल्पना कशी सुचली? तुम्ही याला अडचणी तर तुम्हाला आल्या असतील.
ह्या ह्या एका प्रश्नामध्ये तुम्ही भरपूर उपप्रश्न विचारले. पहिली गोष्ट म्हणजे की इंडिया हा बाहेर देशातनं आयात करतो, गरजेचं असेल तर, जसं रफाचं उदाहरण, गरजेचं नाही की प्रत्येक गोष्ट आपण आयात करतो.
हं. बरं.
आज इंडियामध्ये ह्या गोष्टी करू शकतात, याचं उदाहरण मी माझ्या गावातच दिलंय की मीही करू शकतो.
ओके. हो हो.
पहिली गोष्ट.
Very good.
दुसरं की technology ही कुठेही डेव्हलप होऊ शकते.
हं.
आज इंडियातला जसं की रिस्पेक्टिव्ह संस्था जरी बघितला, डी आर डी ओ असो किंवा इस्रो असो, यांची सुरुवात मला कशी झाली तुम्हाला सांगण्याची गरज नाही, ते खेड्यागावातच झाली.
हां, बरोबर. बरोबर. बरोबर.
इन्फोसिस जी सॉफ्टवेअर कंपनी ही पण आता एकशे सेहेचाळीस एकर म्हणजे पुण्यामध्ये, ते पहिले ओसा हा.
नारायण मूर्ती वगैरे.
ओसाड पडलेल्या जंगलचा भाग होता तो, जबकी त्यांनी नॉर्म्स फॉलो केले, कुठली जागा एक्सप्लॉइटेड केलेली नाहीये.
हं.
सांगण्याचा दृष्टिकोन आहे की जर सेक्टर्समध्ये जर प्रायमरी सेक्टर, सेकंडरी आणि टर्सरीचा विचार केला तर सर्व्हिस सेक्टर हे टर्सरीमध्ये येतं.
हं. हं.
तिथे चांगली गोष्ट आहे की तुम्ही रिमोट एरियामध्ये पण काम करू शकता. त्या अनुषंगाने काळखेडे हे गाव निवडलं मी.
बरं.
मग हवं तरी काय आपल्याला?
हं.
लँड, इन्फ्रास्ट्रक्चर, लॉजिस्टिक्स या गोष्टी ते भेटतायत ना.
हं.
मला हवे असलेले लँड ऑलमोस्ट तीन हजार एकर जे गावात भेटते, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या भरपूरशा सबसिडी स्कीम ॲस्पायर इंडियासारख्या गावात असणार आहेत, ज्यामध्ये विलेज डेव्हलपमेंट, रुरल एम्पॉवरमेंटचा कॉन्टॅक्ट येतो.
हां, बरोबर, बरोबर. रुरल एम्पॉवरमेंट.
अर्थातच तेच मग आणि सोबत रिसोर्सेस, ह्युमन रिसोर्सेस कमी येतात आणि इथे रोजगार हा प्रश्न असतोच.
हं, हं.
राहायला विषय technology ती कुठेही रुजू शकते.
बरं, हे जे तुम्ही robot बनवणार आहात याला किती दिवस लागतील, काळ लागेल आणि याचा उपयोग आपल्याला कुठे कुठे करता येईल की जेणेकरून आपलं जे सामाजिक जीवन आहे याच्यात विकास होऊ शकेल, म- मदत मिळू शकेल?
हम्म. ह्यामध्ये सगळ्यात पहिला जो प्रश्न विचारला तुम्ही की किती वेळ लागेल, technology अशी काम नाही करत की डेव्हलप झाले असं, तर ती फेजेस वाईज जाते आणि जसे तुमच्या फेजेसमधला पहिला फेज संपला तर तुम्ही ती ॲक्च्युली कमर्शियलाइज करू शकतात किंवा ती technology युटिलाइज करू शकतात.
हं. हं. बरं. हं.
मग ते ऑलरेडी आमच्या फेजेसमध्ये काम चालू झाले, तरी पण ज्या इमॅजिनेशन आणि आपण डिझायर्सने पुढे जातो की आपल्याला एक्झॅक्ट ह्युमन रेप्लिका हवे, त्याला साधारणतः मिनिमम तीन ते चार वर्ष लागतील की आपल्याकडे तो जिवंत माणसासारखा ॲडव्हान्स robot असेल.
बरं. हं. हं.
त्याच्या अगोदर जे आम्ही स्मॉल स्केल्समध्ये काम करतोय ते ॲक्च्युली ॲक्टिव्हेट होऊन गेले, त्यामध्ये बऱ्याचशा फेजेस ऑलरेडी चालू होऊन गेल्या.
हं. अच्छा. म्हणजे जी तुमची सॉफ्टवेअर कंपनी आहे त्याच्यामध्ये आता इंजिनियर्स किती आहेत किंवा मग तुमच्या कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टाफ तुमच्याकडे आहेत की जे याला प्रोजेक्टवरती सक्सेसकडे ने नेऊ शकतात असं?
माझ्या कंपनीच्या शब्दांमध्येच त्या डोमेनचं नाव लिहिलं आहे, जसे की artificial intelligence एक आलं, एक आलं तुमचं robotics आलं, कम्प्युटर सायन्स बेसिक असेल, डेटा सायन्स असेल.
हं.
मग सध्या तरी ह्या डोमेनमध्ये जे ॲक्च्युअल सॉफ्टवेअर इंजिनियर्स त्यांची गरज आहे आणि आम्ही रिक्रूट केले तर फिफ्टी प्लस सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत. आणि अर्थातच जर का आपण robotics आणि जो की ह्युमन कॉन्टॅक्समध्ये विचार करतो तर डेव्हलपमेंट ऑफ ब्रेन पण हा एक कॉन्टॅक्ट आहे, म्हणजे आर्टिफिशियल ब्रेनचा डेव्हलपमेंट.
अच्छा. आर्टिफिशियल ब्रेन, ओके, मेंदू मराठीत.
हो तोच, हा मेंदूच, हा हा तर तो आहे.
हं.
तर मग मेडिकल मेडिकल स्टाफ पण आहे आपल्याला.
बरोबर.
तुम्ही रँडमली जरी सर्च केलं गुगलमध्ये, विकिपीडियावरती, तर डॉक्टर तीरथदास डोकरा, फॉरेन्सिक सायंटिस्ट, ते सुद्धा आमच्या टीममध्ये ह्या कंपनीमध्ये जोडलेले आहेत.
हं. अच्छा. अच्छा.
न्यूरोसर्जन आपले विजय कुमार सर हे पण आहेत, आपले न्यूरोलॉजी एक्सपर्ट्स आहेत, फॉरेन्सिक सायंटिस्ट एक्सपर्ट आहेत.
हो, हो. हो, हो.
आणि अशी टीम आमची दहा मेडिकल स्टाफची आणि ती वाढत चालली.
हं.
मग ही मेडिकल स्टाफची टीम पण वाढते आणि सॉफ्टवेअर इंजिनियर्स पडते. अर्थातच आता मी जून ऑनवर्ड डिसेंबरपर्यंत ऑलमोस्ट शंभर सॉफ्टवेअर इंजिनियर हायर करतोय.
हो, हो. ओके.
मग त्यामध्ये data science, machine learning, robotics, artificial intelligence असे जे नॉन कन्व्हेन्शनल technology चा डोमेन आहे त्याच्यावरती आम्ही रिक्रुटमेंट चालू केली.
म्हणजे साधारण तुमच्या ह्या ज्या आस्थापनेमध्ये अ, आता एक शंभर एक लोक तरी काम करत असतील आणि पुढे पुढे तर म्हणजे डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या एवढे लोक काम करतात.
डिरेक्टली इनडायरेक्टली हो. हो, बरोबर. बरोबर.
म्हणजे तुमचा तुम्ही जो रोजगार आता जे शिक्षित लोक आहेत किंवा सॉफ्टवेअर आहे, हार्डवेअर आहे, म्हणजे ह्यांना पण तुम्ही नोकरी देण्याचं एक अ, चालना पण देताय.
इतरांबद्दल माहिती नाही, पण माझ्यासाठी हा आश्चर्याचा धक्का होता जेव्हा या का काळखेडे गावामध्ये लोक रोजगारच्या दृष्टीने टिफिन असो किंवा अकोमोडेशन असो सर्च करतात, जे माझ्या इथे राहायला येतात.
हं, हं,
म्हणजे याने हे सिद्ध होतं की जर तुम्ही जर का एखाद्या संकल्पनेवरती काम करता आणि ती करण्याची तुमचं धाडस असेल तर मग तुम्ही खेडागाव जरी रुजवलं तर तिथेही रोजगार उपस्थित करू शकता.
हं,
मग सॉफ्टवेअरमध्ये फक्त सॉफ्टवेअर इंजिनियर्स यांनाच रोजगार भेटत नाही, तर त्या गावातल्या लोकांना ज्यांचं ह्या सं ह्या कंपनीशी जराही दूर दूरपर्यंत संपर्क नाही, पण त्यांना रोजगार कुठला भेटतो?
हं.
त्यांच्या इथे अकोमोडेशनचा प्रो सर्व्हिस प्रोव्हाइड करतात, ते फूड सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतात आणि इथून त्या वाढतच चालल्यात ना.
बरोबर. हं. अच्छा. म्हणजे साधारण तुम्ही एवढे आपण जर चार ते पाच वर्षाचा कालावधी बघितला तर तुम्ही पाच वर्षापर्यंत किती अ, लोकांना रोजगार दे- देणार असं काय तुमच्याकडे उद-
तुम्ही मला पाच वर्ष द्या, मी तुम्हाला पाच हजार सॉफ्टवेअर इंजिनियर्सला रोजगार इथे देतो, कमीत कमी.
हो हो हो. Very nice, very nice. तुमचा उद्देश काय मग आता याच्या पुढे?
उद्देश काय? रोजगार देणं, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आणि भारताला सस्टेन करणं, भारतातल्या ग्रामीण भागातल्या लोकांना रोजगारसोबत त्यांना एज्युकेशन आणि अपॉर्च्युनिटी प्रोव्हाइड करणं, ते पण त्यांच्या गावात.
रोजगार देणं. अच्छा. मजबूती.
एक उदाहरण देतो, रिक्रुटमेंटमध्ये आता दररोज मी स्वतः पर्सनली त्या फेजमध्ये काम करतोय, तर अगदी धुळ्यातला विद्यार्थी पुण्या इन्फो कंपनीमध्ये जातो, मोठ्या कंपनीमध्ये जातो, ज्या कंपनीमध्ये त्याला बेसिक पे हा बारा हजार दिला जातो.
हं. हां. हं, हं,
बारा हजारामध्ये त्याचे दहा ते अकरा हजार रुपये त्याचे राहण्या खाण्यात चालले जातात.
हं.
गरज पडली तर त्याला घरून पैसे मागावे लागतात. चार वर्ष एज्युकेशन केल्यानंतर तो जर का बारा हजार जे की नाव घेण्याचे ते पैशांमध्ये जर का तो त्याचं पुढचा करिअरचा विचार करतो तर तो कुठेतरी गोंधळलेला असतो.
हो हो. हं, हं,
तो मला संपर्क करतो, सर मला दहा हजार जरी दिले, पाच हजार जरी दिले तरी चालेल, पण मला माझ्या गावातच काम करायचं, कारण त्याचा राहण्या खाण्याचा पैसा वाचतो ना.
हं. हो, बरोबर. स्थानिक आहे ना? हं, हं.
स्थानिक आहे, हा फरक आहे. मग मला तरी वाटतं जसं माझ्यासाठी मोठं शहर बनलं नाही तसं माझ्या आजूबाजूच्या लोकांसाठी तरी बनलं नाही.
अच्छा.
जसं की मोठ्या झाडाखाली झाड लहान झाड रुजत नाही, तशीच संकल्पना आहे.
बरं, ह्या तुमच्या सर्व प्रोजेक्टवरती जो अ, आर्थिक खर्च आहे, मग याच्यासाठी तुम्ही स्वतः स्पेंड करतात, स्वतः खर्च करतात की भारत सरकारचे पण याच्यामध्ये तुम्ही मदत घेण्याच्या दृष्टीने काही प्रयत्नात आहात का?
हम्म. इनफॅक्ट आम्ही ओपन टू इन्व्हाइट आहे. जसं की जर का कोणी इन्व्हेस्टमेंटचा विचार करते, दूरदृष्टीने विचार करते की जसं शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करतात इक्विटी डायल्यूट करून, त्यासाठी आम्ही ऑलरेडी ओपन आहोत.
हं, हं,
आणि आतापर्यंत जोही काही एक्सपेन्सेस आहेत हा सगळं आम्ही सगळे मिळून डायरेक्टर्स आणि आमचे शेअर होल्डर यांच्याकडनं होतोय.
हं, हं,
ही technology एवढी रॅडिकल आणि एवढी मोठी आहे की इथे इंडिव्हिज्युअल नाहीच तर स्टेट नाही तर नेशन वाईज इन्व्हॉल्वमेंट असणार आहे येणाऱ्या काळात.
हं, हं. बरं, बरं.
इंडिया गव्हर्नमेंट असेल, इंटरनॅशनली जर का आपण युरोपियन गव्हर्नमेंटचा विचार केला, रशियन गव्हर्नमेंटचा असेल, तर गव्हर्नमेंटचे स्टेक्स असणार आहे.
हं, हं, हं.
एवढी मोठी technology आहे, रॅडिकल असणार आहे.
बरं. बरं, मला सांगा की जे सॉफ्टवेअर आता इंजिनियर कुठे शिक्षण घेत आहेत, कुठल्याही युनिव्हर्सिटीमध्ये, भारतात किंवा भारताच्या बाहेर, जर त्यांना तुमच्याकडे संपर्क करायचा असेल, तुमच्याशी त्यांना जुळायचं असेल तर आणि ह्या क्षेत्राशी म्हणजे robot बनवण्यासाठी त्यांना ए- त्यांची इच्छा असेल अ, त्यांचा इंटरेस्ट असेल तर त्यांना काय संदेश द्याल मग तुम्ही?
हो हो. हम्म. संदेश हाच की संपर्क करा आणि त्यांनी जर का मला त्यांच्या आयुष्याचा एक वर्ष दिला, मला नाही वाटत की त्यांना पुढे जाऊन कोणाची गरज लागेल.
हम्म. हम्म.
एक वर्ष कसा, technology वरती काम करण्या अगोदर कितीही कोणी एक्सपर्ट असेल तर त्याला त्या technology साठी बेसिक नॉलेज तरी घेणं गरजेचं आहे, ज्यासाठी तो इथून पुढे काम करणार आहे, म्हणजे आमच्या कंपनीमध्ये.
हम्म. बरं. बरं.
मग ट्रेनिंग फेजमध्ये जर का त्यांनी जर का ते डेडिकेटली काम केलं तर तो स्वतः सक्षम असेल सगळ्याच बाजूने, ही आम्ही मी घेतो.
हम्म. धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. आणि आज आम्हाला आनंद झाला अ, की आपण रो जे पा पाच ते दहा हजार लोकसंख्येचं गाव आहे आणि त्या गावामध्ये तुम्ही एक तुमचा प्रोजेक्ट उभारून त्याच्यात robot बनवण्याची कल्पना साकार करणार आहात, याच्यासाठी खूप खूप शुभेच्छा. अ, कॅमेरामन विजय सह hiralalkedar, Marathi network, dhule.
धन्यवाद.